पुणे जिल्ह्यातल्या दौंडमधल्या ambika kala केंद्रात सोमवारी रात्री गोळीबार झाला. या गोळीबार प्रकरणी भोरचे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार शंकर मांडेकरांचा सख्खा भाऊ बाळासाहेब मांडेकरसह 4 जणांना अटक झाली आहे. ganpat jagtap आणि chandrakant marane अशी इतर आरोपींची नावं आहेत. या आरोपींना 4 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. दरम्यान कला केंद्रात किरकोळ कारणावरून हवेत गोळीबार करण्यात आला होता. या गोळीबारानंतर एक नर्तकी चक्कर येऊन खाली कोसळली. सुरुवातीला गोळीबार झाला नाही असा दावा पोलिसांकडून करण्यात येत होता. मात्र नंतर गोळीबार झाल्याचं स्पष्ट झाल्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान दौंड गोळीबार प्रकरणी शक्य झाल्यास मकोका लावा आणि राजकीय हस्तक्षेप होऊ देऊ नका अशी सक्त ताकीद पोलिसांना दिल्याची माहिती अजित पवारांनी दिलेली आहे.
त्या संदर्भामध्ये कुठलाही राजकीय हस्तक्षेप होऊन देऊ नका, अशा प्रकारच्या सूचना जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी दिलेल्या आहेत. मी स्वतः गिल म्हणून तिथले SP आहेत, त्यांच्या संपर्कात आहे. तिथं बिरादार म्हणून ॲडिशनल SP आहेत, त्यांच्या संपर्कात आहे. त्यामध्ये जी नावं निष्पन्न होतील त्यांना अटक करा, ती कुणाशी संबंधित असू द्या आणि ज्यांचा कुणाचा दोष आहे त्यांच्यावर सक्त कारवाई करा. त्याच्यात जमलं तर मकोका पण लावा. इथपर्यंतच्या सूचना आपण.